विशिष्ट राजकीय समूह देशाच्या न्यायपालिकेवर दबाव टाकत असल्याचा आरोप करत तब्बल 600 वकिलांनी सरन्यायाधीशांना पत्र लिहिलंय. तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात महत्वाचा बदल झालेला आहे. सुकाणू समितीनं याबाबत मोठा निर्णय घेतलाय. तसंच नवाजुद्दीन सिद्दीकीच्या पत्नीसोबतचा वाद अखेर मिटलेला आहे आणि त्याचबरोबर IPL मध्ये RCB आणि KKR हे दोन्ही संघ आमने सामने असणार आहेत. या महत्वाच्या बातम्यांसह इतर बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 29 मार्च, वार शुक्रवार. 600 वकिलांनी सरन्यायाधीशांना लिहिलेल्या पत्राच्या बातमीनं आजच्या पॉडकास्टची सुरुवात करूयात. एक खास समूह न्यायपालिकेवर दबाव आणू पाहतोय असा गंभीर आरोप ज्येष्ठ विधिज्ञ हरीश साळवे, पिंकी आनंद यांच्यासह 600 वकिलांनी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांना पत्र लिहून केलाय. या समूहाकडनं सुरू असलेल्या कारवाया लोकशाहीच्या दृष्टीनं आणि न्यायिक प्रक्रियेवरल्या विश्वासाच्या अनुषंगानं धोकादायक आहेत असंही या पत्रात नमूद करण्यात आलंय. दरम्यान या पत्राचा संदर्भ देत दुसऱ्यांना घाबरवणं, धमकावणं ही काँग्रेसची जुनी संस्कृती असल्याची टीका पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली आहे. राजकीय नेते आणि ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत अशा लोकांशी संबंधित खटल्यांचे निर्णय प्रभावित करण्याचं काम या समूहाकडनं सुरू आहे. न्यायपालिकेच्या तथाकथित सुवर्ण युगाचा गवगवा करत चुकीची माहिती पसरवणं, न्यायालयांच्या कार्यवाहीबद्दल संभ्रम निर्माण करणं आणि जनतेतला न्यायपालिकेबद्दलचा विश्वास कमी करणं हे काम हे समूह करत असल्याचा आरोप या तीन पानी पत्रात करण्यात आलेला आहे. विशेषतः निवडणुकीच्या काळात हा समूह जास्त आक्रमक असतो ही बाब 2019च्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा पाहायला मिळाली होती. हे रोखण्यासाठी सुप्रीम कोर्टानं कठोर पावलं उचलावीत असं या पत्राच्या अखेरीस म्हणण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये अर्थात NEP मध्ये झालेल्या महत्वाच्या बदलाबाबत. या धोरणाच्या अंमलबजावणीच्या दृष्टीनं राज्याच्या सुकाणू समितीनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. त्यानुसार आता प्रथम वर्षाऐवजी विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासूनच मेजर विषय निवडता येणार आहेत. त्यामुळे इयत्ता 12वी उत्तीर्ण होऊन प्रथम वर्षाला येणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळतोय. तसंच पहिल्याच वर्षी मेजर विषय निवडल्यामुळे काही प्राध्यापकांच्या नोकरीवर येणारी गदा सुद्धा टळली आहे. त्यामुळे NEP अंमलबजावणीच्या नियमावलीतला हा बदल महत्वाचा ठरणार आहे. देशासह महाराष्ट्रात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून राज्यातल्या सर्व विद्यापीठांशी अंमलबजावणीतल्या अडचणींबाबत राज्याच्या सुकाणू समितीतर्फे आढावा घेण्यात आलेला आहे.
त्यात बहुतांश महाविद्यालयांनी प्रथम वर्षापासूनच विद्यार्थ्यांना मेजर विषय निवडण्याची संधी देऊ नये अशी भूमिका मांडली होती. हा नियम विद्यार्थ्यांना जाचक ठरतोय आणि त्याचप्रमाणे केवळ 2 विषयांना विद्यार्थी अधिक पसंती देत आहेत, तर एका विषयाला विद्यार्थी मिळतच नसल्यामुळं या विषयाचा प्राध्यापक अतिरिक्त ठरण्याची स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं यात बदल करावा अशी विनंती करण्यात आली होती आणि त्यानुसारच सुकाणू समितीनं यात बदल केले आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPLची. आज रात्री रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स या दोन संघांमधला सामना रंगणार आहे. या सामन्याची स्थिती कशी असेल, कुणाचं पारडं जड राहील, तर खेळपट्टी कशी साथ देईल, याचं थोडक्यात विश्लेषण ऐकूया.
IPL 2024 मध्ये आज रात्री RCB आणि KKR यांच्यात सामना रंगणार आहे. शेवटच्या सामन्यात RCBने पंजाब किंग्सचा 4 गडी राखून तर KKRने सनरायझर्स हैदराबादचा 4 धावांनी पराभव केला होता. दोन्ही संघाने शेवटचे सामने जिंकले असले तरी दोन्ही संघांना मधल्या फळीतील फलंदाजीच्या समस्या कायम आहेत. त्यात हा सामना बंगळुरूच्या एम चिन्नस्वामी स्टेडियमवर खेळवला जाणार आहे, जेथे खेळपट्टी साधारणपणे सपाट आणि फलंदाजीसाठी अनुकूल असते. नवीन चेंडूंवर सुरुवातीला स्विंग मिळतो, पण छोट्या मैदानावर चौकार आणि षटकाराचाही पाऊस पडेल. या सामन्यात कर्णधार फाफ डु प्लेसिस आणि ग्लेन मॅक्सवेल, कॅमेरून ग्रीन आणि रजत पाटीदार यांच्याकडून चांगल्या खेळीची अपेक्षा आहे. मागील सामन्यात फक्त विराट कोहली चांगल्या लयमध्ये दिसला होता, त्यामुळे RCB कॅम्पने सुटकेचा निश्वास सोडला आहे. तर KKR कडून ईडन गार्डन्सवर मधल्या फळीत कर्णधार श्रेयस अय्यर, नितेश राणा, व्यंकटेश अय्यर, सुनील नरेन यांना चांगली कामगिरी करता आली नाही, त्यामुळे या सामन्यात त्यांच्यावर लक्ष असेल. हा सामना भारतीय वेळेनुसार आज संध्याकाळी 7:30 वाजता खेळवला जाणार आहे.
संदीप कापडे यांनी हे विश्लेषण केलं होतं. आता उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. चंद्रावर 15 दिवसांची दुसरी रात्र निद्रावस्थेत घालवल्यानंतर जपानच्या मानवरहित चंद्रयानाचा लँडर स्लिम हा पुन्हा एकदा जागृत झालाय. स्लिमनं चंद्रावरली नवीन छायाचित्र पृथ्वीवर पाठवली असल्याचं जपानच्या अवकाश संशोधन संस्थेनं अर्थात जाक्सानं गुरुवारी सांगितलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एक राजकीय बातमी. देशातली सर्वात श्रीमंत महिला अशी ओळख असलेल्या प्रसिद्ध उद्योगपती सावित्री जिंदाल यांनी काँग्रेसला रामराम केलाय. OP Jindal उद्योग समूहाच्या अध्यक्षा असलेल्या सावित्री जिंदाल यांची संपत्ती 2 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. देशातली सर्वात श्रीमंत महिला अशी त्यांची ओळख असून त्यांनी हिसार विधानसभा मतदारसंघाकडनं काँग्रेसच्या आमदार म्हणून 10 वर्ष काम केलंय. विशेष म्हणजे त्यांचे पुत्र नवीन जिंदाल यांना भाजप हरियाणातल्या कुरुक्षेत्र मतदारसंघातनं लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे.
सहावी बातमी ऐकूयात सामाजिक विषयासंबंधीची. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अर्थात मनरेगा या योजनेअंतर्गत काम करणाऱ्या मजुरांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं गुरुवारी घेतलाय. मजुरीचे वाढीव दर 1 एप्रिलपासून अंमलात येणार आहेत. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हंगामी संकल्प मांडताना मनरेगामधल्या मानधनात वाढ करण्याची घोषणा केली होती. त्यानुसार 2023 आणि 24 मध्ये मनरेगाची वार्षिक तरतूद ही 60,000 कोटी रुपये इतकी होती. त्यात वाढ करून 2024-25 मध्ये ती 86,000 कोटी रुपये इतकी करण्यात आलेली आहे. आता पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी ऐकूयात. गेल्या काही महिन्यांपासनं अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकी त्याच्या वैवाहिक आयुष्यातल्या वादळामुळे चर्चेत आला होता. नवाजुद्दीन आणि त्याची पत्नी आलिया सिद्दीकी यांच्यात अनेक महिन्यांपासनं मतभेद सुरू होते. आलियानं नवाजुद्दीनवर अनेक आरोप सुद्धा केले होते. पण अखेर आता दोघा पती पत्नींमधला वाद मिटलेला आहे आणि आपल्या मुलांसाठी त्यांनी मतभेद विसरून एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला आहे. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.